खालच्या रस्त्याने घ्या, म्हणजे पुढून खालच्या रस्त्याने घ्या.
डाव्या हाताला का?
हा.
बघा.
हा, घ्या इथून.
इथून ना?
हा. इथून पण डाव्या हाताने जायचं.
येऊ ना इकडं?
हा हा. हा, बस.
इथे ना?
हा. अरे बापरे. वेदू, पकड तिकडून, ढकल ढकल जोरात. हम्म. पैसे दिलेत का?
सोडले.
तुम्ही कुठं चाललंय?
काय?
ये.
अरे बापरे, सांगितलं पण नाही आम्हाला तर काय. आम्ही आलो इथं तिथं तुम्हाला सरप्राईज द्यायचं नाही म्हणून.
आम्ही रिक्षा
बघितलं वाटलं येते का नाही अजून, आपण बोलत का ना.
हम्म. बरी का? एक महिन्याने आपण भेटलो परत.
हे तर परत लई येड आहे.
उलटी केली त्यांनी.
का भूक लागली, भूक लागली.
उचमळल्यासारखं झालं, त्यांनी उलट्या केला.
होय बाबा.
गाडीत पी केली, अंगावरच केली. तू तू आधी आंघोळ कर काय.
आंघोळ कर जा, कर आंघोळ. देऊ का पाणी?
बरेस.
हा, तू
या बारकीचा आवाज येतोय वाटतं.
चांगला झाला.
गर्दी नाही ना?
नाही, आम्हाला अजिबात नाही गर्दी सापडली बाय.
हा, बरं झालं.
हम्म, हम्म. हातपाय धु दे वेदू, आधी हातपाय धु.
हा बाळा, हात पाय धुवा आधी.
वेदू, आधी हातपाय धु, मग जा तिच्याकडं.
लगेच नाही जायचं बाळा.
ती म्हण ती म्हणती मी जागीच आहे.
ते झोपती.
का गरमी होती. हम्म. वेदू, तू पहिले आंघोळ करून घे काय.
लय गरम होत अगं.
ते वासाने अजूनच उलटी येते. थंड पाण्याने आता तोंडात पाय धुवून. लय भारी सावली पडली का ह्याची. आ
ए, बंद कर लवकर.
सावली लय भारी पडली सीताफळाची, पेरूची ना.
दुसरं पातेलं बरं वाटलं तर.
भरलं का? भरल्यावर सांग मला ते दुसरं.
हम्म.
तुला आले का नळाला पाणी? चालू केलं का?
चला आता मी तर आंघोळ केली होती येताना, पण पोरांनी नव्हती केली. आता पोरं आंघोळ करते मस्त मस्त आंघोळ कर. गायत्री आले मी.
आली का?
हो
हाय, बरी आहे का?
मला दिसत नाही तू.
ओके, इकडं आहे, उन्हात नाही यायचंय. हाय.
हाय नवरी बर का ती नवरी.
आले आले, नंतर येते.
बर बर
हा हा, प्रवास व्यवस्थित झाला ना?
हो छान. ये नको हे करू उन्हात.
फ्रेश मग. हा हा.
हम्म.
अरे वा,
आला. या.
वेदू.
या. ये दादा, अगं बया, काय आणलंय? अयो, काय घेऊन आले माझं पिल्लू? बाय बाय, अयो, बाय बाय आले. हे बया, बाय बाय, काय छी, काय कोंबड्यांची काय
माझं आलं.
त्यांनी पण आणली आईस्क्रीम. हा.
हिकून या हिकून माझं आलं गं.
अरे
मम्मी पण आली, मम्मी पण आली.
बरं आहे का?
अरे come to me.
त्यांनी पण आणली का मग?
माझी घे.
अगं पल पलन.
हे उठून बस बसतोय बघ आता हिज. ओक उठून
ती झोपत नाही का ताई?
उठून उठून डायरेक्ट.
उठ.
तू
तू बरी आहे का? तू बरी आहे का?
तू बरी आहे का?
मी पण बरी बया.
बरं आहे का?
हेच तीच म्हणतोय हेच काय चाललंय असं.
दादा धर पाणी.
बना बना तुला तुला शांत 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 शांत.
ए, आईस्क्रीम वाटून टाक.
थांब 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 थांब.
कुणाला आणलं?
तू वाट तुझ्या हाताने, तुझ्या हाताने जरा.
कुणाला आणलं? माझ्यासाठी. अय्यो मला पप्पी दे बाळा, मला तुझी किती आठवण येत होती.
ओखीला कसं होतंय?
तिला काय होतंय? ए, तुला पप्प्या नाहीत ना आवडत मग गप्प बस ना.
तिला आवडतं की पप्प्या.
नाही आवडत अगं. ए तिच्या मम्मी ये लवकर, पोरगी कवर राहीन ग, कवाची तिला जेवण नाही काय नाही काय नाही.
चल, पाणी प्यायचं का तिला? चल, झोप आली तिला.
मग
तिला आईस्क्रीम खाते ती.
खाती पण नको ग, सर्दी आहे.
नको ग नको नको नाही ग, पण नको ग, सर्दी बिर्दी काय आहे का नाही तिला.
दे.
किती आणले आईस्क्रीम?
थोडे आणले धर तुला. अरे धर तुला.
तो खे हे बघ.
नाही, अरे देवा.
चालतंय काय चालतंय तिच्या
ठेवू का आता नेऊन आतमध्ये?
ठेव नंतर त्याला. हे एक दे.
आम्ही सगळे आईस्क्रीम खातोय.
बाकीला बी धरले,
अरे तिला असतं वय ग.
तिला बी धरले, तुम्हीच नाही आला एक.
स्नेहाला म्हणावं ये खायला.
एक आहे मम्मी खा.
स्नेहा आता ते झोपवत असेल तिला है ना.
वेगळे वेगळे फ्लेवर आहे का?
हम्म.
का एकच आहे?
वेगवेगळं.
होय दादा, वेगळ्या वेगळ्या फ्लेवर.
या आईस्क्रीम खायला सगळेजण, सगळ्यांनी आईस्क्रीम खायला या. आरवने सगळ्यांना आईस्क्रीम आणले आहे ना आरव? मला तुझी किती आठवण आली ती तुला.
किती आणले त्याला म्हणा, किती आणले?
नाही पण
आणि किती आणले आईस्क्रीम सांग?
दहा.
छान आहे.
अगं म्हणजे
मी तर पाठीमागूनच ठेवलंय.
सगळ्यांसाठी आणले बाबा.
काय माहित असं ठेवलं किती पण
काय माहिती. हो, लय छान गे माझ्या पिला, अगं म्हणजे
आई छान आहे.
लय मस्त.
राजा लय छान.
आणि मम्मा तुम्हाला रस्त्यावर सोड, मी पळत पळत जातो आईस्क्रीम घेऊन.
होय होय, अगं माझा बाबा काल पण आणले हो, कशा घेऊन आला आईस्क्रीम ते आणि सगळ्याला दा हे घे हे घे, असं तर पिशवीत पळतच घेऊन.
मग सोडलं का तिथं? लय हुशार आहे तू. असं नाही ठेवायचं, इकडं ठेवू इथं.
लय भारी माझं बाळ.
ते कुल्फीपेक्षा चांगलं पाहिजे का?
हा ग.
हम्म. चला या जेवायला सगळेजण. आम्ही बसलोय सगळेजण जेवायला. संध्याकाळचा मेनू आहे आज काय बनवलंय? माझ्या आवडीचं बनवलंय वांग आणि वड्या बनवल्यात, अळूच्या वड्या मस्त झाल्यात.
आळूच्या.
हाय ना वेदांत, कशी झाली अळूवडी? मस्त. आणि इकडं बाळ बसले, झोपले, त्याला आली झोप, ते झोपले. आम्ही सगळे बसलोय जेवायला इकडं. मम्मी मस्त झाली ग आळूची वडी, कालवण पण.
Thank you.
जोरात म्हण की नाही आवाज आला.
Thank you.
<laughs> तर चला या सगळ्यांनी जेवायला. आता जेवतो आम्ही, खूप दमले मी, लगेच झोपणार आहे. दिवसभर मी मेहंदी काढत बसले होते आणि आता झोपणार. चला बाय बाय.
हा
द्या
हे म्हणणार आ आ.
मला पण. झोपले आता. हे केलेत आळूवड्या.
आणि आता उशीर झाले ते आगाव,
हो लय हुशार आहे.
लय आगाव झाले.
चला आता जेवण वगैरे झाले, भांडे झाले, आता आम्ही लागले झोपायला आता. आणि झोपायची तयारी चालली.
तुम्हाला बाटली भरून द्यायची.
आतमध्ये ना
ही परवडल का तिथं परवडल खरं सांग.
हम्म नको. तर चला चालली झोपायला.
Good night.
Good night, good night.
Vedanta.
इथं तीन तीन मच्छरदाण्या बांधलेल्या आहेत.
अगं, इथं तर किती मच्छर पडले ते. कुठं?
वेदांत नको ना, झोप ना तू. तिकडं पण हो. झोप ये तू, झोप नाही येते तुला. वेदांत दादाला झोप नाही येत.
वेदांत गाणं म्हणून
दिदू दिदू ताई इथं झोपलेली आपली मस्तपैकी. हा वेदू दादा इथं झोपले. झोप वेदू. काय ग
झोप.
तुला झोप नाही येत का?
मग बस बाबा भजन म्हण.
आम्ही झोपणार, तू बस तसंच भजन म्हण नाही तर कीर्तन म्हण तिकडच, आता भारूड सुरू करा, आम्हाला नको सांगूच.
हा, भजन म्हण, भजन म्हण भजन. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.
<laughs>
तुकाराम, दुसऱ्यांचं काय काम?
हरी विठ्ठल.
म्हण की ज्ञानोबा तुकाराम, दुसऱ्यांचं काय काम? ज्ञानोबा तुकाराम, दुसऱ्यांचं काय काम?
तर चला, <laughs> मम्मी करते कॉमेडी आणि आता आम्ही झोपतो. आता बांधलेली आहे मच्छरदाणी. तर चला, बाय बाय, गुड नाईट.